नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसिटी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 27 November 2025, वार आजचा गुरुवार, सकाळी याचे वाजले आता 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक परिस्थिती जर बघितली तर उन्हाळ कांद्याची आवक थोडी थोडी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि लाल कांद्याची आता कालच्या जवळपास एक ट्रॅक्टर लाईन, एक लाईन ट्रॅक्टरची होती आणि एक लाईन पिकअपची होती. आजची पण परिस्थिती तीच आहे मित्रांनो, एक लाईन पूर्णपणे ट्रॅक्टरची झालेली आहे आवक लाल कांद्याची आणि एक लाईन पिकअपची झाली लाल कांद्याची, नवीन कांद्याची. तर मित्रांनो, बाजारभाव जर बघितला तर सरासरी जर बघितलं तर 2000 ते 2500 रुपयेपर्यंत बाजारभाव चांगल्या कांद्यांना भेटू राहिले मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर. आणि जे सुपर टॉप क्वालिटीचे कांदे जे बीज उत्पादनासाठी जाणारे मित्रांनो, म्हणजे ते कांदे टॉप क्वालिटी जाऊ राहिले तर ते 4000 ते 300 रुपयेपर्यंत त्याचे पण म्हणजे 3500 रुपयाच्या पुढे ते बाजारभाव गेले. ते सगळे बीज उत्पादनासाठी जे मित्रांनो कांदा जातो त्या कांद्यांसाठी गेले, ते कंपनीसाठी कांदे गेलेले आणि ते सुपर क्वालिटीला तो बाजारभाव भेटलाय 4300 रुपये हायेस्ट बाजारभाव कालचा आपल्याला बघायला मिळाला लाल कांद्याचा. बाकी सरासरी जर बघायला गेलं तर 2500 ते 2700 रुपयेपर्यंत चांगल्या कांद्याला. आणि त्याच्यानंतर जे हलकी क्वालिटी आहे मित्रांनो, गोल्टी चांगली चांगली गोल्टी पण 1200 1300 रुपयेपर्यंत गेली. परंतु जे बारीक माल आहे, खादी टाईप कांदा आहे, तो कांद्याला बाजारभाव कमी मिळाला आहे. तो म्हणजे खराब झालेला कांदा आहे, अक्षरशः रिजेक्शनमध्ये येतो तो कांदा, त्याच्यामुळे त्याला कमी. बाकी जर उन्हाळ्याचा विचार केला तर उन्हाळ्याचे बाजारभाव सरासरी जर चालले तर ते सरासरी 900 रुपयापासून तर 1100 रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती कशी आणि तुम्ही तुमच्याकडे जर लाल कांदा असेल तर तो बाजारात कधी येईल त्याची पण आम्हाला थोडी कल्पना द्या. आणि जुना कांदा जर असेल तर स्टॉक असेल तर तो किती दिवस चालेल अजून ते पण मित्रांनो कळवत जा. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि येणारे बाजारभाव तुम्हाला सविस्तर बाजारभावाचा अंदाज ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभाव या चॅनलवरती आपल्या फार्मासेटवरती बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. सुपर क्वालिटी कांदा आहे हा, क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये डबल पत्ती ड्राय माल आहे आणि क्वालिटी बघू शकता कांद्याची. आसरखेडे 41 आहे ना? ठीक आहे. बियाण्यासाठी मित्रांनो 4100 रुपये. आसरखेडे आपला ना दादा?
सोनवणे.
अमित सोनवणे शेतकरी. बर, काय हो गेला? हा चार गेला. ठीक. हा आसरखेड्याचाच आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी हा, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय झालं माऊली? 4099 म्हणजे 41च झाला भाऊ. कुठले दादा? आसरखेडे. ठीक आहे, आसरखेड्याचे कांदे मित्रांनो 4100 रुपये, 4099 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी.
काय गेला माऊली?
1900.
1900 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. हा सर खेडेच का?
हा, कांद्याची परिस्थिती थोडीशी तोंडाची बिमारी, अंगाला थोडं अंगाची बिमारी आहे.
काय परिस्थिती कांद्याची? बर,
बाकी माल चांगले, ड्राय माल आहे.
ठीक आहे. आणि सुपर क्वालिटी कुठं बियाण्याला जाऊ राहिले का?
हा, ती बियाणाला 4041.
ओके, चालते, ठीक, धन्यवाद. हा पण आज खेड्याचे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
5 मिनिटं देतो मी तुम्हाला.
1851, 1851 रुपये, 1850.
5 मिनिटं शेटचे फोन.
आसरखेडे खेडे आसरखेड्याचा कांदा आहे मित्रांनो. काय गेला आज?
41 91, 491.
491. ठीक आहे, 41 9 रुपये राहील भाऊ. ठीक आहे, 41 491 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी आहे. आपण बियाण्यांसाठीच आहे. 4091 रुपये. आसरखेडे ना? हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, आसरखेड्याचे कांदा क्वालिटी बघू शकता. 4152 रुपये. आसरखेडे ना माऊली? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपल्या याचं?
हे चायनाचे.
चायना घरगुती तयार केलं. ओके, दाखवा पावती दाखवा. 4191, 2711. ओके, काय परिस्थिती कांद्यांची सध्या?
परिस्थिती डाऊन आहे, काय माझा हे भावात जाऊन बी काय होणार नाही. एक लाख म्हणा का बी गेला 20 पोते कांदे निघायला मागे.
हा ना,
हा, या बाजार भावात बी परवडणार नाही असं आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे, चालतंय.
किती गेलाय?
आणि
4152.
4141, 4141 रुपये. आसरखेड्याचाच मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 4141 आसरखेडे.
41 41. हो, असं केले.
ठीक आहे, चालतंय. बियाणं कोणतं आहे आपल्या याचं?
हे आपलं घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. बियाण्यांसाठी गेलाय मित्रांनो आपण 4141 रुपये. कांदा क्वालिटी सुपर मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1450 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे कांदा, ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. आसरखेडेच का दादा? 4226 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण कांदा क्वालिटी बघू शकता. आसरखेडे 4226 ना? ठीक. नाव काय माऊली आपलं? माले, आसरखेडे. ठीक, जरा सुपर क्वालिटी मित्रांनो. आपण हा पण बीजोत्पन्नासाठीच गेलाय, बियाण्यांसाठी. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी कांदा आहे, आसरखेडेचे. किती गेला दाखवा दादा? 4300 रुपये. ठीक आहे, 4300 रुपये, 4300. धरा. तुम्ही शेतकरी?
हो, दत्तू खांगाव.
काय नाही दादा आपलं? आसरखेडे. ठीक. हा 2000 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 2000 रुपये. तांगडी ना दादा?
हा, चांगली.
ठीक आहे. काय परिस्थिती कांद्यांची वावरामध्ये सध्या?
काय कांदे कांदेच नाही, कांदे एकदम बारीक बारीक कांदे, त्याच्यात आता खर्च फिटणं अवघड आहे. 2000 रुपये गेला.
पावसाने बऱ्याच प्रमाणात नुकसान केलंय.
पावसानं खूप नुकसान केलं.
ठीक आहे, नंतरच्या लागवडी कसं काय ज्या नंतर
नंतरच्या लागवडी काय थोड्या लागवड रोपं नव्हती कांदे लागवडीला.
बरोबर आहे, हेच परिस्थिती राहील भाऊ.
हो,
काय वाटतं इकडून पुढे आवक वाढेल का सरासरी आवक घटेल मागच्या वर्षीपेक्षा?
उलट मागच्या वर्षापेक्षा आवक घटून जाईल आता.
या वर्षी घटेल आवक.
हो, कांदेच नाही ना एवढे.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
2030.
1751 रुपये, 1750 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तांगडी का? तांगडी चांदूर. ठीक आहे. किती गेला काका? 1400 रुपये. हा पण मीडियम साईजमध्ये मित्रांनो 1400 रुपये जाईल. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1400, 1400 रुपये. ठीक आहे. 1360 रुपये, 1360 रुपये ॲव्हरेज मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा सर खेडे बरं, 4271 रुपये गेला मित्रांनो. हा 2.75 जवळपास. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये बियाण्यांसाठीच गेला आहे आपण. कांदा क्वालिटी बघू शकता, 4271 रुपये. कुठले दादा?
असर
आसर खेडे. नाव काय आपलं?
संदीप रकीबे.
रकीबे. ठीक, 4271 रुपये. 3801 रुपये गेला मित्रांनो. हा मतेवाडीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मतेवाडी 3800.
तुम्हाला का?
हो, नाव काय माऊली आपलं?
विष्णू गंगाधर गांगुर्डे.
बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं घरगुती साधं बियाणं आहे.
ठीक आहे, घरगुतीचे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय वावरात?
अवघड आहे औंधा.
यावर्षी अवघड परिस्थिती.
दर सालच्या सारखा माल नाही, ॲव्हरेज नाही भेटायचं.
ॲव्हरेज कसं काय? नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे, चालतंय. 3800 रुपये झालं. आपण बियाणांसाठीच मित्रांनो 3800 रुपये. ओके, धन्यवाद. 4300 पूर्ण 4300 का?
43 काय झालं?
ठीक आहे, 4302 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये हा बियाण्यांसाठीच मित्रांनो आपण 4302 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती, टॉप क्वालिटी कांदा येईल 43. मतेवाडी, मतेवाडीच ना? नाव काय माऊली आपलं?
प्रवीण कावडे.
ओके, धन्यवाद. ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2000 रुपये गेला हा. हा आपल्या लोकलमध्ये 2000 रुपये. क्वालिटी बघू शकता. तांगडी ना दादा?
हा, तांगडी तांगडी.
बरं, 1726, 1726 रुपये.
इंग्लिश मधली मराठीने समजत नाही.
असरखेडे 81 रुपये, 1581 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, 1581.
1581.
असरखेडे का? ठीक आहे, असरखेडे 1581 रुपये. हा 1550 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 15.5 रुपये, 15.5. ठीक आहे. असरखेडे 1500 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1500, 1500.
1500 रुपये गेली.
ठीक आहे. असरखेडे का? ठीक आहे.
भाई ये माल थोड़ा गीला रहता है उसको.
किती गेला माऊल्या? 490 गेला. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, बियाण्यांसाठी चाललाय आपण. 4090 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईजमध्ये डबल पत्ती आहे, प्युअर माल एकदम ड्राय.
रुपया दोन आणि 62 रुपया, 43, 62, 63 रुपया, 64 रुपया, 43, 65 रुपया, 66, 43, 70 रुपया, 71, 43, 75, 75, 3 कुणाल करा.
हा किती गेला?
हा 4000 गेला ना निकडे साहेब.
बरं, आज 4000 गेला. काल किती गेला होता?
4651.
बरं, आज कमी गेला बा थोडा. 4000, सुपर क्वालिटी 4000. हो, 4000 सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो. काय परिस्थिती काका सध्या?
पण तुम्हीच पाहता काल इतका आणला.
ॲव्हरेज कसं काय यावर्षी?
आवरेजच निघून राहील.
नाही ना? ठीक आहे, चल 4000. ठीक आहे, ॲव्हरेज कमी मित्रांनो, भाव चांगला आहे, सुपर. 4375 रुपये. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी बियाणांसाठीच आहे. क्वालिटी बघू शकता, 4375. ठीक आहे, आसर खेडे, आसर खेडेच ना? ओके रुपये. हा 1600 रुपये गेला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये, लोकलमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता. ते बियाण्यासाठी होते, हा आपला लोकल मंडीसाठी 1600. 16 किती? 52. ठीक आहे, 1650 रुपये मित्रांनो. लाल क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कुठले दादा?
नारायणगाव.
नारायणगाव. ठीक आहे. काय भाव झाला? 1751 रुपये. ठीक आहे, 1751, 17.5, 1690 रुपये. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, लालचाच एक मीडियम साईजमध्ये क्वालिटी चांगली. कुठले दादा कांदे? शेलूपुरी. बरं, बारीक गुलटी मित्रांनो एकदम क्वालिटी बघू शकता. चिंगळी 450 रुपये. चिपलीपाडाचा कांदा आहे मित्रांनो, वल्लाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला?
1200.
1200 रुपये. किती दिवस झाले काढून?
8 दिवस.
8 दिवस झाले. कस काय कांदा परिस्थिती कस काय तुमच्याकडे?
एकदम बेकार पडले.
निघतील का ॲव्हरेज? निघतील यावर्षी?
नाही, फक्त 30% माल निघतो.
ॲव्हरेज नाही आहे, 30% माल निघतोय. बरं ठीक. 1200 किती बरं? 1200चे राऊंड फिगर. बरं, होलसेल थोडा 8 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये लाल कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1260 रुपये. कुठले दादा? गाव कोणतं गाव? तालुका? जळगाव. बरं ठीक. कुठले दादा कांदे?
तिकडे घ्या ना.
1600, 1600 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, ओलाच आहे कांदा, साईज बघू शकता लालमध्येच. कुठले दादा?
बागापूर.
वाघापूर.
बागापूर.
तालुका?
हा, बागापूर तालुका साक्री.
तालुका तालुका बरं बरं ठीक आहे. बियाणं कोणतं होतं काका आपलं?
बेन याचा होता आपला जैनचा.
ठीक आहे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय आता तुमच्याकडे सध्या?
काय नाही एवढे.
एवढे खास नाही. ठीक आहे, चालेल. कांदे
कळंबीर.
1380 रुपये झाला मित्रांनो. वलसर कांदा आहे, क्वालिटी बघ जरा. 1380. किती दिवस झाले दादा काढून याला?
8 दिवस झाले. कस काय कांदा तिकडे? कस काय तुमच्याकडे? पाण्याने खराब झाला. याच्यानंतर येणार आहे कांदे कस काय राहतील? आवक वाढतील का सरासरी हीच राहील आवक? बरं, ठीक.
1760.
1760. कुठले दादा कांदे? रोजगाव. तालुका? साक्री तालुका. ठीक आहे. 1760 रुपये झाला मित्रांनो. ड्राय माल आहे, वाळलेला आहे. किती दिवस झाले दादा काढून याला?
3 दिन झाले, 3 दिन झाले काढून.
3 दिन. 3 दिन में इतना सूख गए. ठीक. 14. कुठला कांदा आहे? साक्री. 1214 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, सुपर क्वालिटी मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये डबल बत्ती कांद्याला एक साईजमध्ये. 2000 किती दादा?
2060.
2060 रुपये. ठीक आहे. कुठले?
नंदुरबार.
नंदुरबारचा कांदा आहे, 2060 रुपये. बियाणे कोणते आहे दादा आपले? ओके, चालतं. 1000 रुपये. गुलटी. गुलटी मित्रांनो बारीक. किती दिवस झाले दादा काढून गुलटीला? हा ना, एकदम बारीक आहे ना.
1000 रुपये गेली ती.
ठीक. गाव कोणतं आपलं? भुत्याने. बरं, ठीक. उन्हाळ्याचं नाही मित्रांनो, पहिलंच नाही. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ कांदा, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेले दादा? 916. कुठले कांदे? नांदुर्डीचा कांदा आहे, 916 रुपये झाला. ठीक आहे. किती गेले माऊली आज? 850. याच्यामध्ये पण थोडा हलका माल आहे. क्वालिटी बघू शकता. 850 रुपये गेला. मोठा मीडियम मिक्स. कुठले दादा कांदे आपले? नांदुर्डी. 1026 रुपये. कुठला कांदा आहे? बायळे. शिंदा बायळ्याचा कांदा आहे, 1026 रुपये. गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं होतं आपले? नाही. ओके. काय हो गेले हो काका? 870 रुपये. 870 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? अ? बर. क्वालिटी आज 1511 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज आहे सगळी 50-55 प्लस. चला, बियाणं कोणतं आहे आपले? येलोराच गेले.
1015.
1015 रुपये. कुठले दादा कांदे?
खानगाव.
खानगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं. किती टक्के कांदा राहिला तरी शिल्लक? आवरला आता. ठीक, धन्यवाद.
1511.
1511. कुठला आहे दादा कांदा?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकळी, 1511 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे, 1511 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. ठीक. किती गेलो?
830.
830 रुपये. कुठले?
खानगाव.
खानगाव थडी. बर, 830. किती गेला दादा?
1280.
1280 रुपये. गावठीमध्ये मित्रांनो. कुठले दादा हे कांदे? मागी तुंगीचा कांदा आहे, 1280 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी 55 प्लस. बियाणं कोणतं आपले?
राधिका.
राधिका. बर, 830 रुपये. कुठले कांदे? कुंभारी. 830 रुपये, मीडियम साईजमध्ये. रिजवान भाई, काय भाव गेले?
875 रुपये, 875 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे पिंपरी. काय परिस्थिती वाटते कांद्याची?
डाऊन झालं मार्केट, माल खराब व्हायला लागला.
ठीक आहे, मालही खराब व्हायला लागले ना, डाऊन झालं. किती करायला काका शिल्लक?
संपलं माल.
संपले आज. ओके, धन्यवाद. 1030 रुपये. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 1030 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, 1030 रुपये. कुठले दादा?
उर्दू.
उर्दूळ. बरं, ठीक. 1301 रुपये. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे मित्रांनो, 1301 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, 1301 रुपये. बियाणं कोणतं आहे आपले?
पुण्यातलं होता.
पॅकिंगमध्ये का? ठीक दादा.
880.
880 रुपये. कुठले कांदे? वडाळी भुई, 880 रुपये. ठीक. गेला माऊली?
900.
900 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 900 रुपये गेला. साईज चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले?
वडांगळी.
वडांगळीचे. ठीक. 1125. कुठले कांदे? तारू खेडले, 1125 रुपये.
851.
851 रुपये, 850 रुपये झाला. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, 850 रुपये. कुठले? तारू खेडले. बर, हा किती गेला माऊली?
840.
840 रुपये, ॲव्हरेज मीडियम साईजमध्ये. कुठले? फेरवाड. काय भाव गेले माऊली? किती गेले?
900 रुपये.
900. बर.